खूप छान रेसिपी आहे, साधं सिंपल आहे, आंब्याचा शिरा आहे. मी पहिल्यांदाच केलं आणि खूप भारी झाला होता. मला व्हिडिओच्या खाली मेसेज करून सांगा कसं होता. इंडियन्स मॉम अनन्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिरा.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा.
ते पण आंब्याचा शिरा बनवायचा आहे. आंब्याच्या शिऱ्यामध्ये तुम्ही एकदा रेसिपी पूर्ण बघून घ्या, तुम्हाला कशी वाटते आणि काय वाटते.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली.
तुम्ही हा शिरा करून बघा, खूपच छान होता आणि खूपच टेस्टी होता. माझी मुलं आणि मी खाऊन बघितलं, एकच नंबर शिरा होता. मी फक्त ड्रायफ्रूट्स वगैरे नाही टाकलं, कारण की माझ्या मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे एकदम साधी सिंपल प्लेन बनवला आहे.